तुम्ही तिघ जण चौघ जण नाराज काऊन आहे? काय मेळ आहे तुमचा?
आम्ही गेलतो काल मोळ्याच्या जत्रेला.
हा.
मोळ्याच्या जत्रेत आम्ही पूर्ण पैसे खल्लास केले.
हा.
आता पोरं म्हणू लागले की लोणीची पण जत्रा आली, त्याला पण जायचं.
हा. मग जा ना.
पैसेच नाही ना आमच्या पैसे.
तुपला काय मेळ आहे?
माझं का? माझा मेळ काहीच नाही, माझा पैसेच नाही सध्या आता.
आणि तेरा क्या मेल है?
लोनी की जत्रा भी जाने का तो मेरा अम्मी पैसे नहीं दे रहे, मेरे को मार रहे.
अच्छा. ते आव्या कुठे आहे, आव्या?
आव्या ते तिकडेच जायले ना.
आणि तो पतिंगा कुठे आहे, पतिंगा?
तो बी तिकडेच जाईल.
बर. अय पतिंगा.
काय म्हणता?
कुठे गेलता?
अरे काय नाही ताई, पाहा ना कसे गालं सुजले.
आज चाल ना यात्राला, लोणीची यात्रा या लागली ना बापा.
ते गालं पा कसे सुजले जत्राच्या पायी. पहिले गेलो मुळ्याच्या जत्राला.
हा?
पहिले गेलो मुळ्याच्या जत्राला.
हो.
तिथे गेले पण ते पैसे.
हो.
मग आता म्हातारीला म्हणलं, मम्मी, लोणी जत्रा आली, पैसे दे.
हा.
म्हातारी म्हणते, बापू डब्बा उचल आणि कामाला होय. पहिले कानपट्ट्या मारल्या, नंतर डब्बा द्यायला लागले, म्हणजे जाय कामाला आता.
बरं, एक काम करा, मी लोणीची यात्रेला नेते तुम्हाला.
हा.
आपला भाऊ आहे ना, त्याची बायको घेऊन पुण्याला जाणार आहे.
मग आमच्या भाड्याचा मेळ सगळं तुमच्याकडे.
अरे हो, तो ऑटो आमच्या घरीच राहणार आहे ना, मग मी ऑटो आणीन, तुम्ही सगळे जणी चला. फक्त तुम्ही कमीत कमी खर्च पुरते घ्या, प्रसाद पुरते 50-50 रुपये तर नाही असं ना तुमच्याकडं?
हो.
हा, मग मी मा भावाचा ऑटो आणते.
हो, चालतं, चालतं.
मग येता ना लोणीला?
हो.
हा, जाऊ मग.